हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत आणि भरपूर असा मस्त जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे, मस्तपैकी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि दुकान उघडलेलं आहे. तर ताईंनो, कालच्या व्हिडिओला खूप साऱ्या भरभरून दिलेल्या प्रेमाबद्दल सर्व ताईंचे दादांचे मनस्वी आभार. खूप छान सुंदर अशा कमेंट केल्या. एकतर कमेंट एवढी होती की अक्षरशः काळजाला स्पर्श करून गेली ती कमेंट. आणि खरंच तुमच्या इतक्या छान छान कमेंट वाचल्यानंतर मला दुसऱ्या दिवशी भरपूर अशी एनर्जी येते. आणि खरंच त्या ताईंची कालची कमेंट जी होती ना ती खूप छान होती, इतकं मला भारी वाटलं आणि खरंच ती कुठंतरी स्पर्श करून गेली. आणि मला त्या कमेंटने एक गोष्ट जाणवली की किती बारकाईने त्या ताईने व्हिडिओ पाहिलेला आहे. ज्यावेळेस बारकाईने कुठलाही व्हिडिओ पाहिला जातो त्याच वेळेस अशी काळजाला स्पर्श करणारी कमेंट येत असते. तर बघू शकताय तुम्ही, इतकी छान. तुम्ही खरं जर कालचा व्हिडिओ कोणी पाहिला असेल तर त्या व्हिडिओ खालची कमेंट वाचा तुम्ही, आणि ती कमेंट जर तुम्हाला वाचायची असेल तर तो कम्युनिटी पोस्टलासुद्धा मी टाकलेली आहे. एवढी सुंदर कमेंट आहे खरंच. म्हणजे त्यांनी खूप बारकाईने व्हिडिओ पाहिलेला आहे. कसं आहे बघा, माझ्या व्हिडिओमध्ये काय असतं, तो बारकाईने ऐकला जातो, जो बारकाईने पाहिला जातो तोच त्या व्यक्तींना तो व्हिडिओ कळतो.
असं आहे बघा. म्हणून जो व्हिडिओ त्या ताईंनी इतका बारकाईने कालचा पाहिलेला आहे, स्वामींच्या पुण्यतिथीविषयी मी थोडीशी माहिती सांगितली होती आणि मी काय सेवा करते, माझ्याच्यानं कोणती सेवा घडते स्वामींची, ही त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. आणि खरोखरच मी तुम्हाला सांगते, मनापासून सांगते, आता सध्याला माझी स्वामींची नित्यसेवा ही होत नाही, पण जी सेवा करते मी ती नित्यसेवा काय करते हे तुम्हाला हीच माझी सेवा आहे.
व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर बघा, रोजचं माझं मी स्वामींची पूजा अर्चा आरती कशी करते
स्वामींचं नामस्मरण कंटिन्यू माझ्या मुखात असतं, हीच माझी खरी स्वामी सेवा आहे. आता स्वामींची पुण्यतिथी आलेली आहे बघा 26 एप्रिलला. तर स्वामींची 26 एप्रिलला पुण्यतिथी आलेली आहे, तर आपल्याला पुण्यतिथीनिमित्त काय सेवा करायची आहे, कोणती सेवा करायची आहे हे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्याच्याविषयीच मला अशा कमेंट आल्या आणि तिथं मी खरोखरच मी प्रामाणिकपणे सांगितलं होतं की आता सध्या स्वामींची नित्यसेवा मी काय करते, अजिबात माझ्याकडून नित्यसेवा स्तोत्रमंत्र कुठलंही पुस्तक वाचता येत नाही माझ्याकडून, किंवा स्वामीचरित्र वाचत नाही सध्याला मी. आत्ता सध्याला माझ्याकडं कामाचा भरपूर असा लोड आहे, घरातली कामं भरपूर आहेत, त्यामुळे मला सेवा करणं होत नाही. पण मी नित्य देवपूजा आणि जी स्वामींची नित्यपूजा आहे ना, ती नित्य नियमाने रोज रोज न खंड पडता न चुकता करते आणि ती खरंच खरोखर मनोभावे करते, तीच माझी खरी स्वामी सेवा आहे. तर त्याच्याविषयीच मला इतक्या छान सुंदर कमेंट आल्या होत्या. तर बघा, रोजचं जी माझी दिनचर्या आहे ती अशीच असते आणि जी मी करते घरामध्ये रोज नित्यनियमाने तेच मी तुमच्याशी शेअर करत असते ताईंनो. आणि खरंच त्या ताईंनी तो व्हिडिओ बारकाईने पाहिला आणि इतकी सुंदर कमेंट केली. तर रोजचं माझं जे माझी दिनचर्या असते, मी कशी उठल्यापासून तुमच्याशी जे शेअर करते ते सगळं रोजचं माझं डेली रुटीनमध्ये असतं. जे माझं मी रोजचं नित्यनियमाने करते तेच तुमच्याशी शेअर करत असते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की स्वामींची पुण्यतिथी आलेली आहे. ह्याच दिवशी म्हणजे 26 एप्रिलला ह्याच महिन्यामध्ये आपल्या स्वामींची पुण्यतिथी असते. तर बघा, ह्याच दिवशी स्वामी आपल्याला सोडून गेले होते, स्वामींनी देह ठेवला होता. पण मी नेहमी सांगत असते की स्वामी अजूनही आजही आपल्या सोबत आपल्या आजूबाजूला निर्गुण रूपामध्ये आहे, ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. स्वामी आपल्या आजूबाजूला आहेत, आपल्या घरामध्ये आहे, हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. बघा, कुठलाही व्यक्ती अचानक आपल्या घरी येतो, आपण कधी कल्पना पण केलेली नसते, एखादा व्यक्ती आपल्या घरी अचानक येतो, खरंच ते स्वामीचं रूप असू शकतं किंवा स्वामी असू शकतात. हे तुम्हीही करा, ओळखा. अशी गरजू व्यक्तींना मदत करा, ते त्या रूपात सुद्धा स्वामी तुमच्या आजूबाजूला असतात. मला सुद्धा असं बघा, कधी कधी कोणी आपल्या दुकानामध्ये येतं, अशीच एखादी व्यक्ती येत असते किंवा असे मागतकरी वगैरे सुद्धा येतात बघा. आणि दुपारच्या वेळ आलं तर मला खरं भीतीसुद्धा वाटते, पण त्यावेळेस मी त्यांना फुल नाही फुलाची पाकळी माझ्याकडून मी मदत करत असते, कारण मला माहिती नसतं की ती कोण आहेत. पण माझ्या मनामध्ये कुठंतरी एक येतं, बाबा नाही बाबा आपल्याला त्यांना थोडी का होईना मदत करायची आहे, कारण काय सांगावं स्वामीच आले असतील, काय सांगावं आईसाहेबच आले असतील त्यांच्या रूपात, असं मला वाटतं. त्यामुळे मी फुल नाही फुलाची पाकळी त्यांना मदत करत असते आणि ते स्वीकारतात सुद्धा.
म्हणून मी नेहमी सांगते की आपले स्वामी आपले नेहमी आपल्या निर्गुण रूपामध्ये आपल्या आजूबाजूला आहेत हे आपल्याला जाणता आलं पाहिजे. तर काल बघा ताईंनो, काल मी स्वामींच्या पुण्यतिथीविषयी थोडंसं तुम्हाला माहिती सांगितली होती. स्वामींची पुण्यतिथी असते, ह्या या तिथीला पुण्यतिथी आहे आणि तुम्ही काय काय सेवा करू शकता. आता ज्या ताई शेतामध्ये जातात किंवा काय काय ताई जॉब करतात त्यांना शक्य होत नाही रोज ही सगळ्या सेवा करणं, तर त्यांनी काय करावं? तर बघा, मी नेहमी सांगते ना, मी काय सेवा करते. चालता बोलता बसता उठता स्वामींचं नामस्मरण नेहमी माझ्या मुखात असतं, तेच तुम्हालासुद्धा सांगितलेलं आहे. ही सगळ्यात मोठी सेवा आहे स्वामींची. स्वामींचं नामस्मरण ही सगळ्यात मोठी सेवा आहे. त्यामुळे जेवढं होता होईल तेवढं नामस्मरण करत राहायचं. नामस्मरणात खूप सारी ताकद आहे. जर स्वामींच्या जवळ आपल्याला जायचं असेल तर स्वामींची नित्यसेवेमधलं आपल्याला काहीच जमत नसेल तर फक्त आणि फक्त नामस्मरण करा. बघा तुम्ही स्वामींच्या किती जवळ जासाल. आणि आता सध्याला मी फक्त हेच करू शकते आणि मी नेहमी सांगते की आता सध्या माझ्याकडं कामाचा खूप लोड आहे. फक्त आणि फक्त उठता बसता झोपताना सगळ्या गोष्टी करत असताना मी स्वामींचं नामस्मरण करते. हीच माझी स्वामी सेवा आहे. कारण आता मला तेवढा वेळ मिळत नाही घरातल्या सगळ्या गोष्टींपासून. पुस्तक वाचणं म्हणजे स्वामी सेवा नाही. आपल्याला आपल्या कर्मातनंसुद्धा आपल्याला स्वामीसेवा घडली पाहिजे. आपल्या मुखात नेहमी स्वामींचं नामस्मरण असलं पाहिजे तर आपल्या स्वामीसेवा ही आहे. ही जी सेवा आहे ना, ही स्वामीसेवा आहे खरी. अडल्या नडलेल्याची मदत करणं ही सुद्धा स्वामीसेवाच आहे. त्यामुळे बघा, बऱ्याचशा ताई म्हणतात मागच्या वेळेसुद्धा प्रकट दिनानिमित्त त्यांना पारायण करता आलं नाही. त्या ताईंना सुतक पडलं होतं. त्यांनी मला फोन करून विचारलं, ताई मला पारायण करता आलं नाही, आमच्या घरातलं सुतक पडलं होतं. त्यांना म्हटलं ताई 13 दिवस झाल्यानंतर तुम्ही आता स्वामींची पुण्यतिथी आलेली आहे, त्यानिमित्त तुम्ही पारायण करू शकता. पारायण नाही करता आलं तर अखंड नामजप करा तुम्ही. अशा प्रकारे त्यांना सेवा सांगितलेली आहे. मी कालच त्यांना, काल परवा दिवशीच दुपारी त्यांचा फोन आला होता. आपल्याला कुणीतरी सेवा विचारलेली आहे, ती सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे सुद्धा स्वामी सेवेमधला एक भाग आहे बघा. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते की आपल्याकडून कुणालाही मदत करता आली पाहिजे. मदत म्हणजे फक्त पैशाचीच असेल असं काही नाही. आपल्याला कोणी जर स्वामी सेवेबद्दल विचारलं तर त्याला अवश्य सांगा, ही सेवा करा तुम्ही, हे करा ते करा. अशा गोष्टीसुद्धा करणं म्हणजे स्वामीसेवा आहे. आपल्याकडून एक का होईना पण स्वामीसेवा घडला गेला पाहिजे. तर तुम्हाला मी सांगते ना, आता पुण्यतिथीनिमित्त सप्ताहसुद्धा असतो. सप्ताहाच्या टायमिंगला आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. गुरुचरित्राचं पारायण स्वामींच्या पुण्यतिथीच्या अलीकडं अलीकडं 7 दिवस आधी केलं जातं. तर त्यावेळेस तुम्हाला मी डिटेलमध्ये माहिती सांगेनच. आणि गुरुचरित्राचे पारायणाचे भरपूर असे आपल्या असे कितीतरी यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत, तरीसुद्धा मी तुम्हाला सांगेल. पण आता पुण्यतिथीनिमित्त तुम्हाला कुठली सेवा करायची आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगते आणि कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. ज्या ज्या ताईंना पारायण करायला शक्य आहे त्यांनी पारायण करा, ज्यांना नाही शक्य त्यांनी फक्त आणि फक्त नामस्मरण करा. घरामध्ये जेवढं तुम्हाला होता होईल तेवढं नामस्मरण करा. बऱ्याचशा ताई आता खेड्यातल्या आहेत, त्या शेतामध्ये जातात, त्यांना नामस्मरण तर घडतंच घडतं. कंटिन्यू आपल्या तोंडामध्ये, मनामध्ये, मुखामध्ये अंतरात्म्यापासून जी ही केली जाते, त्याला मानसपूजा म्हणतात. म्हणजे जे आपण आतल्या आत जे असतं ना, आपण आतून जे नामस्मरण करतो ना, तीच खरी खरोखरच स्वामींच्या ह्याच्यापर्यंत पोचतं. तर तुम्हाला सांगते, आपल्या हृदयापासून आपण जे आतनं बोलतो आहे, आतलं वेगळं असतं आणि तोंडातलं वेगळं असतं. तुम्हाला सांगते, आपण आतनं नामस्मरण जप करतो ना, तो खूप महत्त्वाचा असतो. आतनं देहातनं सुरुवात होते त्याला, हृदयापासून ती खरी स्वामींना मारलेली हाक असते. तर बघा, आता खूप साऱ्या ताई अडचणीमध्ये आहेत. तुम्हालासुद्धा मी माझा कालचा एक अनुभव शेअर केला होता खूप दिवसांचा, म्हणजे मी पुण्यावरनं आल्यानंतर माझं कसं सगळं झालं आणि हे मी बऱ्याच वेळा शेअर केलेलं आहे, पण कालसुद्धा मी कालच्या व्हिडिओमध्ये तो अनुभव शेअर केला होता. अक्षरशः तो अनुभव ज्या ज्यावेळेस मी शेअर करते ना ताईंनो, त्या त्यावेळेस मला असं स्वतः वाटतं की आत्ता सध्या ते घडतंय, ते सगळं चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं आणि खरंच ते खूप भयानक होतं ते त्यावेळेसचं. तो अनुभव आहे ना माझ्या आयुष्यामध्ये कधीच न विसरणारा आहे. खरंच स्वामी म्हणतात ना की स्वामी जे काही देतात ते त्यांना माहिती असतं केव्हा द्यायचं आहे, कुठलं द्यायचं आहे त्या भक्ताला, आणि ते बरोबर त्या त्यावेळेस देतात. स्वामी आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी जाणतात. त्यामुळे बघा स्वामी असं कुठलीही गोष्ट तुम्ही हलक्यात घेऊ नका. स्वामी सेवा म्हणजे खरंच स्वामी जे आहेत ना, खरोखरच आपल्या निर्गुण रूपात आपल्यासोबत आहेत. मला तर नेहमी जाणवतं. आणि तुम्हीसुद्धा बघा, घरामध्ये ज्यांच्याकडं स्वामींची मूर्ती आहे, फोटो आहे, त्यांच्या घरात बघा तुम्ही कसं वातावरण असतं, सुगंधित असं वातावरण असतं. माझ्या घरामध्ये नेहमी सकाळ संध्याकाळी सुगंधी वातावरण असतं आणि घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटतं. का वाटतं? देवी देवतांचा ज्यावेळेस आपल्या घरामध्ये वास असतो, आपल्या इष्टदेवतांचा, आपण जे आवडती देवता असतं त्यांचा वास असतो, तेव्हाच आपल्या कुलदेवीचा वास असतो, तेव्हाच आपल्या घरामध्ये सुगंधी असं वातावरण दिवस रात्र राहतं आणि प्रसन्न वातावरण घरामध्ये राहतं आणि घर एकदम आनंदाने भरलेलं असतं. ते हे केव्हा घडतं? ज्यावेळेस आपल्या घरामध्ये आपल्या देवीदेवतांचा वास असेल, खरोखरच ते आपल्या आजूबाजूला असतील तेव्हा घडतं. आणि कालच बघा, इतकं देवघरामध्ये सुंदर असं देवघरातल्या दिव्यामध्ये इतकं सुंदर फुल तयार झालं होतं ना, त्याचा आकारच खूप वेगळा होता, म्हणजे खूप वेगळ्या आकाराचं ते फुल होतं. आणि खरंच मला त्यावेळेसुद्धा आणि बऱ्याच वेळा माझ्या दिव्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे 11 गुरुवार ज्या ज्यावेळेस मी स्वामींची केलेले आहे त्यावेळेस गुरुवारच्या दिवशी खूप असं वेगळ्या प्रकारचं फुल तयार झालेलं होतं दिव्यामध्ये सुद्धा. बघा, दिव्यामध्ये फुल तयार होणंसुद्धा एक हे आहे बघा, एक स्वामींचा संकेत आहे. बरेचसे त्याच्यावरती व्हिडिओसुद्धा मी टाकलेले आहेत पाठीमागं. आशीर्वाद दिलेला हाताचा सुद्धा बघा स्वामींचा दिव्यामध्ये उमटलेला होता, तो सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. असे खूप सारे व्हिडिओ दिव्यातल्या फुलांविषयी सुद्धा माझे आहेत आपल्या चॅनलवरती. तर असं इकडे दारामधले सुंदर अशी आजची रेखीव काढलेली रांगोळी. आजचा सुट्टीचा दिवस आज आहे बुधवार.
आणि बुधवारचं सगळं असं छान माझी रांगोळी वगैरे दारामध्ये घालून झालेली आहे. आणि सकाळी बुधवारची म्हणजे स्वयंपाकाची घाई गडबड नसते, त्यामुळे सगळं असं निवांत असतं. मस्तपैकी आंघोळ वगैरे केली, दारामध्ये छान असा सडा मारला आणि त्यानंतर छान अशी सुंदर अशी दारामध्ये रांगोळी काढली. त्यानंतर घेतलेली आहे फरशी पुसायला, कारण स्वामींची पूजा करायची आहे. फरशी पुसल्याशिवाय हॉलमध्ये पूजा करायला चांगलं वाटत नाही, त्यामुळे फरशी पुसून घेते आणि मग मस्त अशी स्वामींची पूजा करत असते. बसून अशी स्वामींची पूजा करते. त्यानंतर परत फोटो आहे, तो फोटो व्यवस्थित पुसून छान सुंदर अशी पूजा असते बघा. हीच माझी स्वामी सेवा आहे. मी नेहमी सांगते ना की बघा आता उद्या गुरुवार आहे, तर बघा रोज आपल्याला जी सेवा करता येत नाही ना स्वामींची, ती आपण गुरुवारी करतो आणि गुरुवारची आवर्जून आपण वाट पाहत असतो. गुरुवार हा प्रत्येक स्वामी भक्तांसाठी, दत्तभक्तांसाठी सगळ्यात आवडीचा वार आहे. बघा कोण दत्त महाराजांची सेवा करतं, कोण स्वामींची सेवा करतं, तर कोण गजानन महाराजांची करतं, कोण शंकर महाराजांची करतं, कोण साईबाबांची करतं. असे अनेक जी आहेत ना वेगळे वेगळे दत्तभक्त आहेत ना, आणि हे सगळे स्वामींचे दत्त महाराजांचेच अवतार आहेत. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या परीने जी आहे ना ती गुरुवारची सेवा करत असतं. तर गुरुवार म्हणूनच म्हणते ना, गुरुवार हा सगळ्यांच्या आवडीचा वार आहे. गुरुवार वार उपवास करणंसुद्धा बघा आपला गुरुग्रह जो आहे ना, गुरु मजबूत करण्यासाठी आपल्याला केला जातो. त्यामुळे बघा ज्यांचा गुरुग्रह कमजोर आहे त्यांनी गुरुवार वार आवर्जून करावा. माझ्या मिस्टरांचं सुद्धा गुरुवार वार कंटिन्यू पहिलं होतं बघा. आता सध्या आणि कसं असतं बघा, मी पण त्यांना हे करते म्हणजे उपवास असतो त्यांचा गुरुवार नेहमी. पहिले तर कंटिन्यू बारमाहीचे गुरुवार होते त्यांचे, कंटिन्यू नेहमी गुरुवार असायचे. आता थोडंसं काय होतं, उन्हाळा आला की मग मीच त्यांना म्हणते उन्हाळ्यात एवढा जाऊ द्या, कारण उन्हाने दिवसभर उन्हात असतात, उपवास केले की त्रास होतो. त्यामुळे मग मी नंतर म्हणत असते, परत मग चालू करायला लावत असते. तर असं असतं किमान वर्षातनं 8 महिने तरी त्यांचे कमीत कमी गुरुवार असतात. उन्हाळ्याचे थोडे उन्हाळ्यामुळे मीच त्यांना करू देत नाही आणि मी सुद्धा उन्हाळ्याचे जास्त करून कुठलेच उपवास करत नाही, असं असतं. आणि आमचे आलटून पलटून नेहमीच गुरुवार चालू असतात. तर गुरुवार म्हणतो ना की सगळ्यात आवडीचा वार आहे आमच्या दोघांचा, तर तुम्हाला सांगते, कारण गुरुवार हा वार आमच्यासाठी खूप म्हणजे खूप लक्की आहे. आजपर्यंत ज्या ज्या गोष्टी आमच्या आयुष्यात घडलेल्या आहेत त्या गुरुवारीच घडलेल्या आहेत. माझा समर्थ, माझा मुलगा, तो सुद्धा गुरुवारीच जन्मलेला आहे आणि म्हणूनच मी समर्थ नाव ठेवलेलं आहे. तुम्हाला पाठीमागं पण मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याचं शाळेतलं नाव दुसरं आहे, पण आम्ही घरी समर्थच म्हणतो आणि त्याला सगळीकडं असं समर्थ नावानंच आवाज देतात. तर म्हणूनच म्हणते की गुरुवार हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा वेगळा असं त्याला महत्त्व आहे बघा. आमच्या आयुष्यामध्ये तर गुरुवार वाराला खूप महत्त्व आहे. त्यामुळे बघा गुरुवारी मी काही ना काही असं वेगळं करण्याचा प्रयत्न करत असते. नेहमीच दर गुरुवारी असं वेगळं काहीतरी असते. स्वामींचा अभिषेक तर असतो, उंबऱ्याला लेपन तर दर गुरुवारी नाही शक्य होत, पण गुरुवारी करते, शुक्रवारी करते, पौर्णिमेला करते, असं चाललेलंच असतं. त्यामुळे गुरुवारी बघा वेगळ्या वेगळ्या सेवा करण्याची प्रत्येकाची एक ही असते. तर त्याचबरोबर असं मस्त अशा स्वामींची पूजा तर रोजच्या रोजच मी करून घेत असते माझ्या हातनं. मी फक्त स्वामींना एकच प्रार्थना केलेली आहे आता सध्याच्या ह्याच्यात आता सध्या खूप जीवाला दगदग धावपळ आहे, पण त्यामध्येच फक्त स्वामींना एकच मागणं आहे की स्वामी राया, तुमची सेवा मी जी करते, जी तुमची पूजा अर्चा ही न खंड पडता माझ्याकडून तुम्ही करून घ्या. फक्त एवढीच स्वामींकडे प्रार्थना केलेली आहे बघा आत्ता सध्या मी. कारण आता बघा मला कुठलंही पुस्तक वाचणं होत नाही, तासन तास मला जागेवरती एका बसणं होत नाही. आता सध्या दुकानाचा पण लोड आहे, घरातल्या कामांचा लोड आहे आणि समर्थ पण सुट्टीला आलेला आहे, त्यामुळे भरपूर असा कामाचा ताण आहे. त्यामुळे आणि बघा समर्थ इथं नसतो ना ज्यावेळेस, तर त्यावेळेस मला भरपूर असा वेळ असतो. त्यावेळेस मी जी सेवा करायची असते, जे जे काही करायचं असतं ना ते माझं तासन तास म्हटलं तरी चालतं. म्हणजे सकाळी बसली की मी 12-12 1-1 वाजेपर्यंत पूजा अर्चाच करत असते. तर असं होतं माझं, म्हणजे इतर वेळेस. पण आता सध्या मला कामाचा खूप लोड आहे आणि कुठलीही सेवा कुठलीही भक्ती भीतीपोटी कधीच करू नका. आता बऱ्याचशा लोकांना असं होतं की स्वामी सेवा करत असताना काही अडचणी येतात. बऱ्याचशा जणांना असं होतं की स्वामींचं पारायण चालू केलेलं असतं आणि अचानक सुतक पडतं किंवा काही जणांना अडचणच येते, अशा गोष्टी घडत असतात. तर त्यावेळेस तुम्हाला भ्यायचं अजिबात काहीच कारण नाही ताईंनो. स्वामीचरित्र पारायणाचं असं भ्यायचं काहीच कारण नाही. ज्यावेळेस आपल्याला आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल त्यावेळेस नंतर आपण ते पुन्हा सुरुवातीला नव्याने सुरुवात करू शकतोय आणि ते पारायण तुम्ही कधीही करू शकता पूर्ण. असं काही नाही, 3 दिवसाचं पारायण तुम्ही 7 दिवसाचं पारायण तुम्ही आरामात कधीही करू शकता. एनी टाईम तुम्ही कधीही आधी मध्ये कधीही करू शकता. त्यामुळे भीतीपोटी कुठलीही सेवा करू नका. निर्मळ मनाने सेवा करा. स्वामी तुमच्यापर्यंत पोहोचतात, स्वामी तुमची सेवा मनापासून स्वीकारतात. आणि बघा, जो खरंच मनोभावे सेवा करतो स्वामींची, त्यांना स्वामी साक्षात्कार देतात, प्रचिती देतात. हे मी स्वतः नेहमी सांगते, कारण मला खूप असे अनुभव आलेले आहेत, ते तुमच्याशी मी नेहमी शेअर केलेले आहेत. तर असं आहे. इकडे छान असं मस्त स्वामींचं सुंदर असं आंघोळ झालेली आहे स्वामींची आणि त्यांना आता मी हिना अत्तर लावून घेते. फुलाने किंवा कापसाने हिना अत्तर लावायचं असतं बघा. तर मस्त अशी धूप दीप दाखवायची स्वामींना, मस्त असं त्यांना सजवायचं. आणि एवढा वेळ तर मी फक्त आणि फक्त स्वामींसाठी देतेच देते बघा दिवसाचा. कसं आहे, बाकीचं तर आपल्याला करणं होत नाही, पण अशी छान सुंदर पूजा करणं आणि कुठलीही पूजा, स्वामींची पूजा, देवपूजा इतकी मी मनोभावे करते. मग तिथं माझं कुठं कितीही वेळ गेला तरी मी तिकडं बघत नाही की मला हे काम पडले, मला ते काम पडले. रोजचं तर काम आपल्या आयुष्यभर चालणारच आहे, पण हे जे आपल्या आयुष्यातले अनमोल दिवस आहेत, अनमोल क्षण आहेत, ते आपल्याला परत येणार नाहीत. त्यामुळे बघा, हे माझं जे रोजचं नित्यकर्म आहे ते मी न चुकता करते आणि तितक्याच आनंदाने आणि मनोभावे करत असते. आणि म्हणूनच मी नेहमी सांगते ना, म्हणूनच मला स्वामींनी आयुष्यात कुठलीच गोष्ट काहीच कधीच कमी केलेली नाही. न मागता सगळं दिलं स्वामींना, मी मागितलं पण नाही, ते ते सुद्धा मला मिळालं. आणि माझ्या आयुष्यातले अनुभव जर तुम्हाला खरंच ऐकायचे असतील, आणखीन भरपूर असे अनुभव आहेत ताईंनो, तर तुम्हाला ऐकायचे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एकतरी अनुभव स्वामींचा शेअर केल्याशिवाय राहणार नाही.
तर मस्त अशी सकाळची स्वामींची पूजा झालेली आहे. आत्ता टायमिंग सांगते तुम्हाला, 8 वाजलेले असेल कदाचित, 8चा टायमिंग असू शकतो, कारण अजून बाकीची मंडळी कोणीही उठलेली नाहीत. मिस्टर उठले आणि त्यांचं ते नाश्ता वगैरे करून, चहापाणी नाश्ता करून ते पगारीला गेलेले आहेत. कारण आजचा दिवस असतो बुधवार, सुट्टीचा दिवस असतो आणि त्यांना 5-6 साईट चालू आहेत. सगळ्या साईटवरचं पेमेंट जमा करायचं असतं, गोळा करायचं असतं, लोकांच्या पगारी करायच्या असतात. कारण आजचा आमचा बाजाराचा दिवस असतो, त्यामुळे त्यांना पण खूप घाई गडबड असते कामाची. आणि मला पण तसाही सकाळी सकाळी स्वयंपाक वगैरे काहीच नव्हता, कारण चहापाणी वगैरे सगळं झालेलं आमचं आणि ते पण गेले साईटवरती. समर्थ काय आणखीन उठलेलं नाही, त्यामुळे मग मी लगेच पूजा वगैरे करून घेतल्या. नाही तर तो उठला की त्याचं मध्येच नाश्त्याचं वगैरे चाललेलं असतं, पण त्याला पण मीच उठवलं नाही. म्हटलं माझ्या पूजा वगैरे होऊ द्यात, त्यानंतर त्याला निवांत उठवते. आता हा मनी प्लांट आहे लावलेला, मस्त असा बाटलीमध्ये छान असा ग्रो झालेला आहे. आणि कधी एकदाची त्याला मुळ्या फुटतील आणि कधी त्याला मी असं मोठ्या ह्याच्यात असे शिफ्ट करेल असं झालेलं आहे. तर आता घेतलेली आहे देवघरातल्या देवांची पूजा करायला. तर कालच्या का परवाच्या एका व्हिडिओखाली मला कमेंट आली होती की ताई तुम्ही देवघरातलं जे वस्त्र आहे ते रोज बदलता का? तर हो, मी रोज बदलते देवघराच्या आपल्या देवघरात टाकलेलं वस्त्र, आणि रोज बदलावंसुद्धा. तुम्हाला सांगते ताईंनो, <clears throat> आलटून पलटून अशी वस्त्र रोजच्या रोज बदलून पूजा करावी. कारण काय होतं, देवपूजा आपण रोज कपडे बदलतो, आपण रोज तेच कपडे घालतो का? नाही. तर देवांचंसुद्धा वस्त्र जे आहे ना ते खालचं ते रोजच्या रोज बदलावं, रोज दुसरं टाकावं. आता बऱ्याच जणांकडं दोन जास्त नसतील पण दोन तर असतील, आज हे धुतलं तर उद्या ते. आणि तुम्हाला सांगते बघा, आमच्या इथं आता सध्या मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आता सध्या आमच्या इथं पूजा साहित्य काहीही मिळत नाही. ज्यावेळेस मिस्टर पुण्याला जातात त्याच वेळेस पूजा साहित्य घरामध्ये येतं, वस्त्र असतील काही असतील. तर बघ मी आता वेगळे वेगळ्या खणाचे खण ब्लाऊज पीस होते माझ्याकडे, त्याचे ब्लाऊज पीसचे असे वेगळे वेगळे वस्त्र मशीनवर शिवलेले आहेत. आता त्याला लेस लावून वगैरे व्यवस्थित असं देवघरामध्ये टाकन मी. तर अशा पद्धतीने मी जुगाड करत असते, पण रोजच्या रोज नवीन वस्त्र हे देवघरातलं बदलायचं. आता माझ्याकडे देवघरातले मागच्या वेळेस त्यांनी पुण्याहून आणलेली दोन वस्त्र आहेत लाल कलरची, तीच मी आलटून पलटून टाकत होते. आज हे टाकायचं उद्या ते टाकायचं असं टाकत होते. पण आता मग मी ही ब्लाऊज पीसाची आयडिया केली, म्हटलं ब्लाऊज पीस आपल्याकडे भरपूर असे चांगले मस्त डिझाईनचे ब्लाऊज पीस आहेत, तर त्याचे छान छान वस्त्र करूया. आणि आयत आकाराचे असे माझी पायरीनुसार असं व्यवस्थित देवाची मांडणी असते ना, तर त्या हिशोबाने मग मी त्याला लेस वगैरे लावून असे वस्त्र शिवलेत, 2-3 शिवलेत आणि आणखीन भरपूर असे शिवायचे राहिलेत. तर असं काही नाही की विकतचेच वस्त्र आणून टाकावे, तर आपल्याकडं नवीन कपडे असतील, ब्लाऊज पीस असतील तर त्याचेसुद्धा आपण वस्त्र बनवू शकतो. आता हे काल टाकलेलं होतं ना एक हिरव्या कलरचं, तर ते माझ्याकडं चोळीचा खण होता आणि त्याची मी साडी शिवली होती. जी मी आता पूजा करते ना शुक्रवारची, त्या पूजेमध्ये मी देवीला घालत असते बघा साडी.
खणाची साडी शिवली होती मार्गशीर्ष महिन्यामध्ये, त्यातलं वस्त्र राहिलं होतं, तर त्या वस्त्राचंच मी देवघरामध्ये एक वस्त्र केलं. तर असं असतं बघा, जी आपली कला असते ना ती अशी आपण हे करायची असते. असं काही नाही विकतचं वस्त्र आणा, विकतचं सुद्धा असं शिवलेलं असतं कापड हे करून. तर बघा आज बुधवार होता आणि मला असा टाईम पण होता म्हणून मी तुमच्याशी छान अशी देवपूजा शेअर करते. तर कधी कधीच अशी मला देवपूजा तुमच्याशी शेअर करणं होतं. तर सर्वात अगोदर बघा देवघर जे आहे ते वरून खालून सगळीकडून पुसून घेतलं, त्यातलं वस्त्र जे आहे ते दुसरं टाकलं आणि रोजच टाकते हे तुम्हाला माहीत आहे. त्यानंतर बघा सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित केला, धूप लावला, कारण स्वामींची पूजा आत्ताच केली होती, धूप तर लावलेलाच होता, पण देवघरातला दिवा लावला आणि <clears throat> पहिल्यात अगोदर सगळं साफसफाई स्वच्छ केलं. त्यानंतर उतरंडी ठेवल्या, सगळ्यात अगोदर गणेशाची स्थापना केली आणि अशा पद्धतीने मी करत असते. तर बघा हा चौरंग तुम्ही बघताय ना, ह्याचं सगळं निघालेलं आहे, तर त्याच्याकडं थोडंसं इग्नोर करा ताईंनो. त्याचं कारण सांगते, रोज मी ह्याच्यावरतीच देवांना अभिषेक घालते, म्हणजे रोज देवांना मी आंघोळ घालते ना, तर त्याचं वरचं सगळं निघून गेले आणि लवकर खराब झालं नाही असं. त्याला आता घेऊनसुद्धा 7-8 वर्ष झाली, जसे घेतले तसं मी त्याच्यावरतीच देवांना आंघोळ घालते तामणामध्ये ठेवून, त्यामुळे आता तो बऱ्यापैकी त्याचं सगळं खराब झालेलं आहे. पण आता सध्या पर्याय नाही. तुम्हाला मी जसं की सांगितलं, इथं आमच्या इथं पूजा साहित्य काहीही मिळत नाही. जेव्हा मी पुण्याला जाईल किंवा कुठे जाईल त्याच वेळेस मी बाकीचं सामान घेऊन येऊ शकते, असं झालेलं आहे तर <clears throat> सध्याला. तर आता बऱ्याचशा ताई म्हणतात ताई की तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकता, पण काय काय की म्हणा मला ऑनलाईन कुठलीही गोष्ट मागूच वाटत नाही. ऑनलाईन गोष्टीवरती माझा थोडासा विश्वास कमी आहे, त्यामुळे मला असं कुठलीही गोष्ट असं वाटतं की प्रत्यक्षात आपण जाऊनच घ्यावी, पैसा पण जातो आणि प्रत्यक्षात कुठलीही गोष्ट आपण स्वतः बघून घेतली तर ती बरी वाटते. पण तरीसुद्धा बघा आता एक स्वामी लाईफ शीतल ताई आहे ना, ती खूप सुंदर आहे ताई, इतकी छान छान तिचे सुंदर व्हिडिओ असतात बघा, खूप म्हणजे खूप ती सगळ्या वस्तू तिच्याकडं खूप क्वालिटीच्या आहेत. मी आत्तापर्यंत आणखीन काही घेतलेलं नाही आहे तिच्याकडून, पण ते कॉन्टॅक्टमध्ये असते माझ्याकडून. मी तिला अधूनमधून कमेंट करत असते तिच्या व्हिडिओला, किंवा तिचा व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती सुद्धा मी तिला कुठल्या कुठल्या वस्तूची किंमत विचारत असते. आता सध्या आम्ही खेड्याला राहतोय, म्हणजे खूप लांब असं आहे, पुण्यापासून आता <clears throat> 5-6 तास लागतात अशा अंतरावर आम्ही राहतोय. त्यामुळे असं वाटतं की ऑनलाईन चार्जेस वगैरे ही होतील, त्यामुळे मग मी थोडंसं हे करते. पण आता मी तिच्याकडून काय वस्तू मागवणार आहे मी आता ते पण सांगते. तर तिच्याकडच्या वस्तू क्वालिटीच्या असतात, त्यामुळे तिच्याकडून घ्यायला काहीच हरकत नाही. ती व्यवस्थित असं मस्त असं सगळं सामान व्यवस्थित पोच करते. तर आज बुधवारची रांगोळी छान असा छाप टाकलेला आहे आणि छोटीशी फुलाची रांगोळी काढलेली आहे. रोज रोज तर काय रांगोळी काढावी म्हणून देवघरासमोर मला प्रश्न पडतो, त्यामुळे वारांची एक छाप टाकून दिला आणि छोटीशी रांगोळी काढली. इकडे मस्त अशी छान पूजा करून झालेली आहे. देवपूजा केल्यानंतर देवघरामध्ये आणि घरामध्ये वातावरण खूप असं प्रसन्न होतं आणि खूप मनाला एक समाधान मिळतं. आणि पूजा लवकर झाली ना देवपूजा तर आणखीनच छान वाटतं.
तर बघा आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली. तर बघा आपल्याला रोज तर आपल्याला देवघरामध्ये प्रत्येक ताईंना आरती करणं होत नाही, पण मी नेहमी सांगत असते की आपल्या देवघरातल्या देवांची रोज एक तरी आरती झाली पाहिजे. देवघरातल्या देवांना जर आपल्या जागृत ठेवायचं असेल तर आपल्या देवघरामध्ये रोज देवपूजा झाल्यानंतर आणि सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम आरती झाली पाहिजे. तर बघा आता प्रत्येकजण काय म्हणतं की आम्हाला तेवढंच काम नसतं, बाकीची पण कामं असतात. मलासुद्धा खूप सारी कामं आहेत, मी सुद्धा संसार करते, प्रपंच करते, पण माझं सगळं जे आहे ते करूनसुद्धा मी तेवढं करतच असते ताईंनो. प्रत्येकालाच आता बरेच जण शेतात जातात, पण मला शेतातलं काही काम नसतं, पण मला घरामध्ये भरपूर अशी कामं आहेत, दुकान सांभाळते मी, तरीसुद्धा बघा देवपूजा झाल्यानंतर आरती करायला किती मिनटं लागतं आपल्याला, देवपूजा किती मिनटात होते आणि आरती करायला किती मिनटात. अगदी गणपतीची आरती केली तर 2 ते 3 मिनटात होते, स्वामींची आरती घेतली तर 5 मिनटं जातील. पण गुरुवारी स्वामींची आरती घ्यायची आणि वारानुसार आरती ही देवघरात आपल्या झाली पाहिजे. रोज मी गणपतीची आरती करते, सोमवारी महादेवाची करते, मंगळवारी देवीची करत असते आणि रोज तर गणपतीची आरती असते, गुरुवारी स्वामींची असते, शुक्रवारीसुद्धा देवीची आई तुळजाभवानीची आरती असते. तर अशा पद्धतीनं मी मला जेवढ्या जेवढ्या आरत्या येतात तेवढ्या तेवढ्या मी देवांची आरती घेत असते. त्यानंतर रोजची धूपदीप झाला आता संध्याकाळी आरती करत असते. धूपदीप झाला आता कर्पूर आरती, तीसुद्धा मला खूप आरती आवडते. तर अशी आरती मी करत असते. देवघरामध्ये आरती करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर बघा आता आपल्याला प्रत्येक वेळेस आपण स्वामी केंद्रात जातो किंवा ह्याला कुठल्याही मंदिरात जातो तर आपण आरतीचा टाईम गाठून का जातो? तर आरती करता वेळेस ज्यावेळेस आरती चालू असते तिथं त्यावेळेस साक्षात आपले देव जे आहेत ना ते तिथं स्थायिक म्हणजे तिथं आलेले असतात आरती ज्यावेळेस चालू असते त्यावेळेस. म्हणून घरामध्ये नेहमी आपल्याला आरती ही केली पाहिजे ही मी नेहमी सांगत असते. त्यामुळे बघा आपल्या देवघरामध्ये देव जे आहेत ना ते आपले साक्षात आरतीला हजर राहिलेले असतात, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये आरती झाली पाहिजे. म्हणून बघा मला तेवढ्यातनं वेळातनं वेळ काढून मी सकाळी आणि संध्याकाळी रोज आरती करत असते देवघरातल्या देवांची. चला तर मैत्रिणींनो, आणि आरती झाल्यानंतर अशी सगळ्या घरामध्ये आरती फिरवून घ्यायची. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.